माझ्या डोळ्यासमोर पोलिसांनी माझ्या नवऱ्याला मारलं. मी विनवण्या करत राहिले, पण त्यांनी माझं काहीच ऐकलं नाही. गौरव हा जखमी झाला आणि काही तासातच तो मृत्युमुखी पडला. एक हस्तखेळतं भारतीय कुटुंब परदेशात स्थायिक होण्यासाठी गेलं होतं, पण त्या कुटुंबाचं आयुष्य एका रात्रीत उद्ध्वस्त झालं. गौरव कुंडी ऑस्ट्रेलियात पोलीस कारवाई दरम्यान मृत्युमुखी पडला. गौरव कुंडी मूळचा भारतीय. स्थानिक पोलिसांनी गौरववर संशयास्पद वर्तन असल्याचे सांगितले आणि त्याला अटक करण्यात आली. एक हस्तखेळतं भारतीय कुटुंब परदेशात स्थायिक होण्यासाठी गेलं होतं, पण त्या कुटुंबाचं आयुष्य एका रात्रीत उद्ध्वस्त झालं, कारण गौरव कुंडी ऑस्ट्रेलियात पोलीस कारवाई दरम्यान मृत्युमुखी पडला. गौरव कुंडी मूळचा भारतीय, पण नुकतंच ऑस्ट्रेलियाला स्थायिक झाला होता. स्थानिक पोलिसांनी गौरववर संशयास्पद वर्तन असल्याचे सांगितले आणि त्याला अटक करण्यात आली. मात्र त्यावेळी पोलिसांनी केलेल्या अत्याधिक बळाचा वापर केल्यामुळे गौरव हा जखमी झाला आणि काही तासातच तो मृत्युमुखी पडला. माझ्या डोळ्यासमोर पोलिसांनी माझ्या नवऱ्याला मारलं. मी विनवण्या करत राहिले, पण त्यांनी माझं काहीच ऐकलं नाही. परराष्ट्र मंत्र्यांनी ऑस्ट्रेलियातील दूतांशी संपर्क साधून या घटनेचा सखोल अभ्यास केला आणि चौकशी देखील केली. तसेच गौरवच्या कुटुंबाला आवश्यक ती मदत दिली जाईल असे आश्वासन देखील देण्यात आले. परदेशात स्थायिक होण्याचं स्वप्न हे अनेकांचं असतं, पण अशा प्रकारच्या हृदयद्रावक घटना आपल्याला प्रश्न निर्माण करतात. गौरव सारख्या निष्पाप भारतीय नागरिकाच्या सुरक्षिततेचं काय? पोलिसांच्या चुकीची कारवाई बळी ठरणाऱ्या गौरव कुंडीला न्याय मिळणार का? तुम्हाला काय वाटतं, या गौरवला न्याय मिळायला हवा का? कमेंटमध्ये लिहा जस्टिस फॉर गौरव. आणि अशाच निर्भीड बातम्यांसाठी महाराष्ट्र जनमत न्यूजला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.